नवरात्र उत्सवानिमित्त देवीच्या स्थापनेसाठी सजावट करत असताना अतिशय हृदयद्रावक घडलं. मंडपातच तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. रात्रीच्या सुमारास नेमकं काय घडलं, संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार चोपडा तालुक्यातील गरताड येथील केतन समाधान पाटील, वय वर्ष 19 असं मयत तरुणाचं नाव आहे. घटस्थापना एका दिवसावर असल्यानं मंडळाची तयारी सुरू होती. त्यानुसार गावात देवीची प्रतिष्ठापना करायची असल्यानं गावातील तरुण मिळून सर्व तयारी करत होते. त्यानुसार चोपडा येथील फार्मसी विद्यालयात शिकत असलेला केतन हा दुर्गा देवीच्या घटस्थापनेची तयारी करत होता. मंडळातील सर्व कार्यकर्ते मिळून काम करत असताना केतन हा लाइटिंग लावत होता. त्यावेळी त्याला विजेचा जोरदार धक्का लागल्याने त्याचा मृत्यू झाला. एकुलता एक मुलगा केतन हा समाधान मधुकर पाटील यांचा एकुलता एक मुलगा होता. मुलाचा मृत्यू झाल्याचं समजताच कुटुंबियांनी मोठा आक्रोश केला. तर घटस्थापनेच्या आदल्या दिवशीच ही दुर्दैवी घटना घडल्याने गरताड गावावर शोककळा पसरली असून गावात शांतता आहे.